नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आज आपण कोणतीही विपिंग क्रीम न वापरता, कोणत्याही बीटरचा वापर न करता अतिशय कमी वेळामध्ये होणारी, फक्त घरच्या घरी 2 ते 3 साहित्यामध्ये बनणारी, मार्केटसारखी, बाजारसारखी किंवा गाड्यावर मिळते तशीच आपण व्हॅनिला custard आईस्क्रीम आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत. ही व्हॅनिला आईस्क्रीम खाण्यासाठी खूपच छान लागते, चविष्ट लागते, जी गाड्यावर मिळते ना अगदी तशीच चव येते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी व्हिडिओ स्किप न करता कुठेही जाऊ नका. तर मी इथं गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये मी 2 ग्लास दूध घेतलेला आहे. दूध कच्चा आहे आणि दूध प्रमाणामध्ये अर्धा लिटर आहे. त्यानंतर हे दूध थोडंसं उकळून घेऊया 1 मिनटं. दुधाला छान अशी उकळी आली की त्यामध्ये आवडीप्रमाणे 1 वाटी मी साखर टाकलेली आहे. साखर टाकली की अजून याला 2 ते 3 मिनटं छान अशी ही साखर याच्यामध्ये वितळून घेऊया. त्यानंतर त्याच दुधामधील मी 2 ते 3 चमचे कोमट, हलकं कोमट दूध मी याच्यामध्ये वाटीमध्ये काढून घेतलं होतं. त्या वाटीमध्ये मी 2 चमचे व्हॅनिला कस्टर्ड पावडर घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीची घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये अर्धा लिटर दुधासाठी मी 2 चमचे कस्टर्ड पावडर घेतलेले आहे. या दुधामध्ये छान अशी ही मेल्ट करून घेतली आहे, मिक्स करून घेतलेली आहे. आता गॅसवरील या दुधाला छान अशी उकळी फुटलेली आहे. या उकळीमध्ये आपण वाटीमध्ये मिक्स केलेली व्हॅनिला कस्टर्ड पावडर या दुधामध्ये 2-2 चमचे टाकून सतत असं हलवून घेऊया. सर्व एकदम टाकायचं नाहीये, 2-2 चमचे टाकून अशा प्रकारे आपण हे मिक्स करून घेऊया, जेणेकरून याच्या गुठळ्या तयार होणार नाही किंवा हे मिश्रण छान असं याच्यामध्ये मेल्ट होईल. अगदी 3 ते 4 मिनटं हे दूध छान असं उकळून घेतलं. त्यानंतर जसं जसं हे मिश्रण शिजत जातं तसं तसं हे मिश्रण बघू शकता खूपच असं याच्यानंतर घट्ट होत जातं. तर बघू शकता आपण हे सर्व याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. कढईमधील या मिश्रणामध्ये वाटीमध्ये जी कस्टर्ड पावडर आपण मिक्स केली होती ती सर्व याच्यामध्ये टाकलेली आहे. आता 4 ते 5 मिनिटानंतर आपलं हे मिश्रण असं सतत हलवत घट्ट झालेलं आहे. कुठेही न थांबता आपण हे मिश्रण सतत हलवायचं आहे आणि बघू शकता आपलं हे मिश्रण अगदी छान असं घट्ट झालेलं आहे. आता ही कस्टर्ड पावडर या दुधामध्ये छान अशी शिजली गेलेली आहे. तर आपण गॅस आत बंद करायचा आहे, पण गॅस बंद जरी केला तर आपण हे मिश्रण सतत असं हलवायचं आहे की शिजलेलं मिश्रण कुठेही इथं कढईला खाली जमा होऊ नये किंवा चिटकू नये म्हणून हे मिश्रण आपण गॅस जरी बंद केला तरी सतत हलवायचं आहे. आता अर्ध्या तासानंतर एक 15 ते 20 मिनिटांनंतर आपले हे मिश्रण थंड झालेलं आहे. एका मिक्सरच्या ज्यूसरच्या भांड्यामध्ये मी हे मिश्रण अशा प्रकारे बघा एका भांड्यामध्ये मी टाकून घेणार आहे. थंड झाल्यानंतर याच्यामध्ये मी 2 चमचे फुल चमचे अशा प्रकारे ताज्या दुधांची साय काढून ठेवलेली आहे. तुम्ही नाही टाकली तरी चालेल, स्किप केली तरीही चालेल. तर त्यानंतर साय टाकली की याला एका मिक्सरमध्ये फिरवून आणूया. मिक्सरमध्ये फिरवून घेतलं की एका डब्यामध्ये किंवा मावेल एवढ्या भांड्यामध्ये हे मिश्रण आपण टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर या भांड्याला आपण मिश्रण टाकलं की त्यामध्ये ॲल्युमिनियम फॉईल पेपरचा आपण वापर करूया, जेणेकरून हवाबंद डब्यामध्ये अशा प्रकारे आपली आईस्क्रीम लवकर सेट होईल, लवकर तयार होईल. तर बघा अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी तर ॲल्युमिनियम फॉईल पेपरचा वापर केलेला आहे. आता ह्याला छान असं बसून घेतला की यावरती झाकण ठेवूया आणि एक 10 ते 12 तास आपण फ्रीझरमध्ये हा डब्बा सेट होण्यासाठी, आईस्क्रीम सेट होण्यासाठी ठेवूया. 10 ते 12 तास झालेले आहे. त्यानंतर बघूया की आपली आईस्क्रीम छान अशी सेट झालेली आहे. तर बघू शकता मंडळी, आपली ही व्हॅनिला आईस्क्रीम सेट झालेली आहे. एक 5 ते 10 मिनटं साईडला ठेवूया. त्यानंतर आपली आईस्क्रीम सर्व करण्यासाठी घेऊया. इथं मी फिनिशिंगसाठी, गार्निशिंगसाठी टुटी फ्रुटीचा वापर केलेला आहे. तर बघा आजकाल बाजारामध्ये ही तुटी फ्रुटी पण सहजासहजी मिळते. तर बघा याच्यावरती आपण ह्या आईस्क्रीमवरती इथं घालून घेऊया आणि बघू शकता आईस स्पूनच्या साहाय्याने अशा प्रकारे आपण ही आईस्क्रीम सर्व करण्यासाठी घेऊया. तर मंडळी बघू शकता अतिशय कमी वेळामध्ये आपली व्हॅनिला आईस्क्रीम मार्केटसारखी, बाजारसारखी आपली घरच्या घरी खूप कमी वेळामध्ये तयार झालेली आहे. आता या अर्धा लिटर दुधामध्ये, अर्धा लिटर दुधाच्या प्रमाणामध्ये आपली 3 जणांना पुरेल इतकी आईस्क्रीम घरच्या घरी तयार झालेली आहे. जर तुम्हाला जास्त बनवायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये प्रमाण वाढवू शकता. 1 लिटर दुधामध्ये 5 ते 6 जणांना पुरेल इतकी आईस्क्रीम घरच्या घरी सहज तयार होते. आणि याच्यामध्ये टुटी फुटी ऑप्शनल आहे, ती पण तुम्ही नाही स्किप केली तरी चालेल, नाही वापरली तरी चालेल. कोणतीही विपिंग क्रीम न वापरता, कोणत्याही बीटरचा वापर न करता आज आपण इथं ही व्हॅनिला आईस्क्रीम घरच्या घरी बनवलेली आहे. आणि शक्यतो तुम्ही जेव्हा ही आईस्क्रीम बनवाल तर तिथं तुम्ही कच्च्या दुधाचाच वापर करा का, जेणेकरून तापवलेल्या दुधामध्ये आणि कच्च्या दुधामध्ये खूप फरक असतो. कच्च्या दुधाचा जर वापर केला ना तर इथं कच्च्या दुधाने आईस्क्रीम अजून छान होते, टेस्टी होती आणि त्याला घट्टपणा पण येतो. तर इथं हे लक्षात असू द्या की जेव्हा पण आईस्क्रीम बनवतात ते कच्चं दूध नक्की वापरा. तर बघा इथं आपली आईस्क्रीम खाण्यासाठी सर्व केलेली आहे. अतिशय सुंदर, अतिशय बाजारसारखी, मार्केटसारखी चव देणारी आपली व्हॅनिला आईस्क्रीम घरच्या घरी फक्त कमी वेळामध्ये तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा. रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया एखाद्या नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि उन्हाळ्यामध्ये असे पदार्थ बनवण्यासाठी नक्की या चॅनलला परत भेट द्या.